नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 11 एप्रिल 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचेच राज्याच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घ्यायचे झाले तर आज महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सोबतच जर आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. आज दुपारून हा पाऊस असणार आहे मित्रांनो. सोबतच पुणे जिल्ह्याचा आपण विचार करायला गेले तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, खेड, जुन्नर या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडणार आपल्याला दिसत आहे. जुन्नर शेजारी लागून असलेल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यामध्ये राळेगण, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच राहुरी, घोडेगाव या भागाला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा पाऊस फटका बसताना आपल्याला आज दिसत आहे. सोबत जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की संगमनेर, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, निफाड, वाणी या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आज सांगितलेली आहे. सोबतच धुळे जिल्हा आणि नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज आणि उद्या अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता या विभागामध्ये आहे. त्याबरोबर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोडमध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह या भागामध्ये तुरळक असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याबरोबरच आपण पाहायला गेलं तर लागूनच असलेल्या बीड जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. बीड जिल्ह्यातील आपण पाहायला गेलं तर कैज, परळी या भागामध्ये आपल्याला दिसत असेल की वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. विजेच्या कडकडाटासह या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सोबतच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी कुर्डवाडी या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना आज दिसत आहे. सोलापूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सांगोले या भागामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. विजेच्या कडकडाटासह या भागामध्ये सुद्धा पाऊस पडत आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर या भागामध्ये सुद्धा गारपिटीची शक्यता जोरदार अशी आहे. या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह गारपीट होण्याची दाट शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्याबरोबरच आपण जर पाहायला गेलो मित्रांनो, आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा हवामान विभागाने दिलेली आहे. आज दुपारून या पावसाला सुरुवात होईल. काही ठिकाणी गारपिटीची शक्यतासुद्धा आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर विदर्भातील आपल्याला दिसत असेल तर विदर्भातील भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह गारपिटीची शक्यता आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडत आहे. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला जाणवेल की आज आणि उद्या महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आहे. त्यामध्ये नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बीड, लातूर या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. आज आणि उद्या हा पाऊस असणार आहे. त्यामुळे सर्व हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या.